नमस्कार मित्रांनो, आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. रिस्टर स्केल हे काय मोजण्याचे मापक आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, भूकंप लहरी. रिस्टर स्केल हे भूकंप लहरी मोजण्याचे मापक आहे. हे लक्षातच राहू द्या, आपल्याला खूपदा विचारले जाते. हे सायन्समध्ये विचारले जाते, भूगोलमध्ये सुद्धा विचारले जाते, म्हणून लक्षात राहू द्या. आपण भूकंप लहरीबद्दल आणखी काही माहिती बघूया. भूकंप लहरी समजून घेण्यासाठी आधी आपल्याला भूकंप म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल आणि भूकंप समजून घेण्यासाठी आधी आपल्याला पृथ्वीचे अंतरंग समजून घ्यावं लागेल. ही माहिती आपण जुन्या आठवीच्या भूगोलच्या पुस्तकामधील चौथ्या पाठामधून बघत आहोत. याचे लेक्चर्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. या पाठामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघूया आपण पृथ्वीचे अंतरंग. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून ते केंद्रापर्यंत असलेल्या पदार्थाच्या गुणधर्मात फरक आढळतो. त्यानुसार पृथ्वीच्या अंतरंगाचे भूकवच, प्रावरण व गाभा असे तीन भाग मानले जातात. बघा, पृथ्वीच्या अंतरंगाचे किती भाग मानले जातात? तीन भाग मानले जातात. कोणते? भूकवच, प्रावरण आणि गाभा असे तीन भाग मानले जातात. आणि हे भाग कशावरून मानले जातात? तर बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून ते केंद्रापर्यंत असलेल्या पदार्थाच्या गुणधर्मात फरक आढळतो. या फरकानुसार हे तीन भाग पडतात, हे लक्षात राहू द्या. समोर बघूया, हे तीन भाग आहे बघा. भूकवच सर्वात वरती, त्याखाली प्रावरण आणि त्याखाली गाभा. गाभ्याचे दोन भाग पडतात, एक बाह्य गाभा आणि एक अंतर्गाभा. पृथ्वीच्या अंतरंगाबद्दल माहिती बघूया. पृथ्वीच्या अंतरंगाचे तीन भाग मानले जातात, भूकवच, प्रावरण आणि गाभा. भूकवचाचे दोन भाग पडतात. कोणते दोन भाग? सियाल व सायमा. आपण सियालबद्दल माहिती बघूया. भूकवचाच्या वरच्या भागाला सियाल असे म्हणतात. या थरातील खडकामध्ये प्रामुख्याने सिलिका व ॲल्युमिनियमचे प्रमाण अधिक आढळते. बघा, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाते की सियाल या थरामध्ये कोणते मूलद्रव्य प्रामुख्याने अधिक आढळते? तर आपलं उत्तर असेल सिलिका व ॲल्युमिनियम. ही मूलद्रव्य वजनाने हलकी असल्याने भूकवचाच्या वरच्या भागात आढळतात. म्हणजेच काय, भूकवचाच्या वरच्या भागात मूलद्रव्य कशी आहे? हलकी आहे. आता सायमाबद्दल माहिती बघूया. सियालच्या खालील थरास सायमा असे म्हणतात. बहुतांश सागरतळ या थराने बनलेले आहे. या थरातील खडक सिलिका व मॅग्नेशियमच्या संयुगाने बनलेले आहेत. हा थर वजनाने सियालपेक्षा जड आहे. म्हणजेच बघा, भूकवचाचा वरचा भाग कसा आहे? वजनाने हलका आणि त्याच्या खालचा भाग वजनाने थोडा जड आहे. फरक आढळला पदार्थांमध्ये. समोर बघूया प्रावरणाबद्दल माहिती. प्रावरणाबद्दल माहिती बघूया. प्रावरण लोह मॅग्नेशियम यांच्या संयुगाने तयार झालेला आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. प्रावरणामध्ये शंभर ते दोनशे किलोमीटरच्या भागात उष्णतेमुळे खडक वितळतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की खडक कोणत्या थरामध्ये वितळतात, तर तुम्हाला माहिती हवं. प्रावरणामध्ये शंभर ते दोनशे किलोमीटरच्या भागात उष्णतेमुळे खडक वितळतात. बघा, कशामुळे वितळतात? उष्णतेमुळे वितळतात. येथे निर्माण होणाऱ्या शिलारसामुळे या भागात शिलारस कोटी तयार होतात. बघा, शिलारस कोटी कुठे तयार होते? प्रावरणामध्ये.
ज्वालामुखी क्रियेतून भूपृष्ठावर येणारा लावारस येथे निर्माण होतो. हे यावर सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकते की लावारस कुठे निर्माण होतो? प्रावरणामध्ये निर्माण होतो. गाभ्याबद्दल माहिती बघूया. या थराचे बाह्य भाग व अंतर्भाग असे दोन भाग पडतात. बाह्य भाग द्रवरूप तर अंतर्भाग घनरूप आहे. बघा, पदार्थामध्ये फरक आढळला का? गाभ्यामध्ये सुद्धा दोन भाग असते आणि बाह्य भाग द्रवरूप आहे आणि अंतर्भाग घनरूप आहे. बघा, हा भूकवच आहे. या ठिकाणी मूलद्रव्य कशी आहे? आधी वजनाने हलकी मूलद्रव्य आहे, त्यानंतर जड मूलद्रव्य आहे आणि हा प्रावरण यामध्ये कसा आहे? लावारस तयार होते, म्हणजेच द्रव असेल आणि बाह्य गाभ्यामध्ये सुद्धा द्रव आहे आणि अंतर्गाभ्यामध्ये घनरूप. हे बघितलं आहे आपण. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत होत जाणारे बदल. बघा, या ठिकाणी काय म्हणताय? पृथ्वीच्या पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत होत जाणारे बदल. हे बदल का होतात? कारण बघा, हे द्रव आणि घन पदार्थ आहे, या प्रकारे पदार्थामध्ये फरक आहे, त्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत बदल होत जातात. हे महत्त्वाचं लक्षातच राहू द्या. समोर बघूया. पृथ्वीच्या पृष्ठभागाकडून केंद्राकडे जाताना अंतर्गत भागात काही बदल होतात, ते पुढील प्रमाणे आहे. पृथ्वी थंड होण्याची प्रक्रिया पृष्ठभागापासून सुरू झाली. अंतर्गत भागात तापमान जास्त असते, त्यामुळे गाभ्याकडे जाताना तापमानात वाढ होते. बघा, यावर प्रश्न विचारला आहे आपल्याला, गाभ्याकडे जाताना तापमानात वाढ होते की कम घट होते? या प्रकारचा प्रश्न आपल्याला राज्यसेवेमध्ये विचारला आहे, म्हणून लक्षातच राहू द्या. बघा, या ठिकाणी थंड वातावरण असते तर गाभ्याकडे जाताना तापमान कसं वाढत जाते. ही वाढ साधारणतः दर बत्तीस मीटरला एक सेल्सिअस अशी असते. यावर सुद्धा प्रश्न विचारला आहे की गाभ्याकडे जाताना दर बत्तीस मीटरला किती सेल्सिअस तापमान वाढ होते? एक सेल्सिअस तापमान वाढ होते. म्हणजेच पृष्ठभाग जरी थंड असला तरीही पृथ्वीचा गाभा अत्यंत तप्त स्वरूपाचा आहे. पृथ्वीच्या केंद्राजवळ तापमान सुमारे पाच हजार अंश सेल्सिअस आढळते. पृथ्वीच्या अंतरंगातील थरामध्ये तापमान, घनता, पदार्थाचे द्रव व घनरूप यामध्ये फरक असतो, त्यामुळे तेथे अनेक प्रकारच्या हालचाली होत असतात. बघा, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. पृथ्वीच्या अंतरंगात म्हणजेच पृथ्वीच्या आतमध्ये हालचाली का होत असतात? पृथ्वीच्या अंतरंगातील थरामध्ये तापमान, घनता, पदार्थाचे द्रव व घनरूप यामध्ये फरक असतो, त्यामुळे तेथे अनेक प्रकारच्या हालचाली होत असतात. हे लक्षातच राहू द्या. हालचाली म्हणजेच काय? भूकंप, ज्वालामुखी. म्हणून हे लक्षात घ्या, हालचाली का होत असतात. भूकंपाबद्दल माहिती बघूया. भूपृष्ठाखाली होणाऱ्या हालचालीमुळे भूकवचावर प्रचंड ताण निर्माण होत असतो. बघा, भूपृष्ठाखाली हालचाली कशामुळे होतात? तापमानमुळे, घनतामुळे, द्रव व घन पदार्थातील फरकांमुळे होतो. हे आत्ताच बघितलं आपण. भूपृष्ठाखाली होणाऱ्या हालचालीमुळे भूकवचावर प्रचंड ताण निर्माण होत असतो. ताण विशिष्ट मर्यादेपलीकडे गेल्यावर तेथील ऊर्जेचे उत्सर्जन होते. या ऊर्जा लहरींमुळे भूपृष्ठ हादरते, यालाच आपण भूकंप असे म्हणतो. या ठिकाणी भूपृष्ठाखाली काही हालचाली होत आहे. हालचाली कशामुळे होत आहे? तापमानामुळे, घनतामुळे आणि पदार्थातील द्रव घनरूप फरकांमुळे.
हालचाली होत आहे. या हालचालींमुळे भूकवचावर प्रचंड ताण निर्माण होत आहे. ताण विशिष्ट मर्यादेपलीकडे गेल्यावर तेथील ऊर्जेचे उत्सर्जन होते. या ठिकाणी बघा ऊर्जेचे उत्सर्जन होते. या ऊर्जा लहरींमुळे भूपृष्ठ हादरते. बघा या ठिकाणी भूपृष्ठ हादरलेला दिसत आहे तुम्हाला. यालाच आपण काय म्हणतो? भूकंप असे म्हणतो. या ऊर्जा लहरींनाच आपण काय म्हणतो? भूकंप लहरी म्हणतो. या ठिकाणी दाखवला आहे बघा, प्राथमिक लहरी, भूपृष्ठ लहरी आणि दुय्यम लहरी. भूकंप होण्याची कारणे बघूया. भूपट्टांची हालचाल होणे, ते सरकणे, भूपट्टांचे एकमेकावर आदळणे किंवा एकमेकांच्या खाली जाणे, ज्वालामुखीचे उद्रेक होणे, भूपृष्ठाखाली खडकात विभंग निर्माण होणे इत्यादी कारणामुळे भूकंप घडून येतात. भूकंपाची तीव्रता रिस्टर या एककात भूकंप मापन यंत्राद्वारे मोजतात. बघा आपला प्रश्न मिळाला का? बघा या ठिकाणी भूकंप मापन यंत्र दाखवलं आहे. भूकंप होताना भूपृष्ठाखाली ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास भूकंपाची नाभी म्हणतात. अतिशय महत्त्वाचा आहे. यावर सुद्धा राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला आहे की भूकंप होताना भूपृष्ठाखाली ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास काय म्हणतात? भूकंपाची नाभी म्हणतात. या आकृतीमध्ये बघा या ठिकाणी ऊर्जा मोकळी झाली आहे आणि या ठिकाणाला काय म्हटलं आहे? भूकंप नाभी म्हटलं आहे. हे लक्षातच राहू द्या, महत्त्वाचं आहे. भूकंप होताना भूपृष्ठाखाली ज्या ठिकाणी ऊर्जा मोकळी होते त्या ठिकाणास भूकंपाची नाभी असे म्हणतात. भूकंप नाभीकडून सर्व दिशेने विविध लहरींच्या रूपात ऊर्जेचे उत्सर्जन भूपृष्ठाकडे होते. भूकंप नाभीपासून भूपृष्ठावरील सर्वात जवळच्या भागात भूकंपाचे अपिकेंद्र असते. अतिशय महत्त्वाचा आहे हा शब्द. हे आपल्याला आणखी विचारला एका प्रश्नामध्ये. भूकंप नाभीपासून भूपृष्ठावरील सर्वात जवळच्या भागात भूकंपाचे अपिकेंद्र असते. हे बघूया आपण. या आकृतीमध्ये बघा हे सर्वात जवळचं पॉइंट आहे आणि याला काय म्हणतात? भूकंप नाभी, भूकंप अपिकेंद्र म्हणतात. भूकंप नाभी जिथे ऊर्जा मोकळी होते आणि भूकंप ऊर्जा जिथे मोकळी होते त्याच्या जवळचा पॉइंट म्हणजे भूकंप अपिकेंद्र. हे दोनही शब्द लक्षातच राहू द्या. भूकंप लहरीचे प्राथमिक, दुय्यम व भूपृष्ठ लहरी असे तीन प्रकार पडतात. बघा भूकंप लहरीच बघायचं होतं आपल्याला. प्राथमिक लहरीची माहिती दिली आहे, बघूया आपण. भूगर्भात ऊर्जेचे उत्सर्जन झाल्यावर या लहरी सर्वप्रथम भूपृष्ठावर पोहोचतात. बघा आपल्याला या प्रकारचा प्रश्न असू शकते की भूगर्भात ऊर्जेचे उत्सर्जन झाल्यावर भूपृष्ठावर सर्वात प्रथम कोणत्या लहरी पोहोचतात? प्राथमिक लहरी पोहोचतात. भूकंप नाभीपासून पृथ्वीच्या त्रिज्येच्या रेषेत सर्व दिशांनी भूपृष्ठाखाली अत्यंत वेगाने येणाऱ्या या लहरींना प्राथमिक लहरी म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. अत्यंत वेगाने येणाऱ्या लहरी कोणत्या? प्राथमिक लहरी. या लहरींमुळे खडकातील कणांची हालचाल लहरीच्या दिशेने मागे पुढे होते. दुय्यम लहरी बघूया. प्राथमिक लहरीनंतरच्या भूपृष्ठावर पोहोचणाऱ्या लहरींना दुय्यम लहरी म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. या लहरी नाभी केंद्रापासून चहूबाजूंना पसरतात. या लहरींमुळे खडकातील कणांची हालचाल वर खाली म्हणजेच लहरीच्या दिशेने लंबरूप होतात. त्यामुळे या लहरी विध्वंसक स्वरूपाच्या असतात. हे लक्षात राहू द्या. विध्वंसक स्वरूपाच्या लहरी कोणत्या? दुय्यम लहरी. भूपृष्ठ लहरी बघूया. प्राथमिक व दुय्यम लहरी भूपृष्ठावर पोहोचल्यानंतर त्याचा परिणाम भूपृष्ठावर होतो व भूपृष्ठाखाली नवीन लहरी निर्माण होते. बघा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भूकंप लहरी.
म्हणजे काय किंवा कशा निर्माण होतात? तर बघा, प्राथमिक व दुय्यम लहरी भूपृष्ठावर पोहोचल्यावर त्याचा परिणाम भूपृष्ठावर होतो व भूपृष्ठावर नवीन लहरी निर्माण होतात. या लहरी परिघाच्या दिशेने पसरतात. या लहरींमुळे खडकातील कणांची हालचाल वर खाली किंवा वाकडी तिकडी होते, त्यामुळे या लहरी जास्त विध्वंसक आहे. बघा, भूपृष्ठ लहरी जास्त विध्वंसक आहे हे एक लक्षात राहू द्या. प्राथमिक लहरीबद्दल आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? तर प्राथमिक लहरी सर्वप्रथम भूपृष्ठावर पोहोचतात हे एक लक्षात राहू द्या. त्यानंतर भूपृष्ठाकडे अत्यंत वेगाने येणाऱ्या लहरी हे एक लक्षात राहू द्या. आणि दुय्यम लहरीबद्दल काय लक्षात ठेवा? तर या प्राथमिक लहरीच्या नंतर भूपृष्ठावर येतात आणि ह्या विध्वंसक आहे. आणि भूपृष्ठ लहरीबद्दल काय? तर या जास्त विध्वंसक आहे, त्या वर खाली या प्रकारे येतात, यांची हालचाल होते. आपण हे आकृतीमध्ये बघूया. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला आहे, लक्ष देऊन बघा. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या अंतर्गत भागातील सर्व थरातून प्रवेश करू शकतात, मात्र या लहरींच्या प्रवासाची दिशा गाभ्यातून जाताना बदलते. बघा, हे लक्षातच राहू द्या. भूकंपाच्या प्राथमिक लहरी पृथ्वीच्या अंतर्गत भागातील सर्व थरातून प्रवेश करू शकतात, मात्र या लहरींच्या प्रवासाची दिशा गाभ्यातून जाताना बदलते. बघा, या ठिकाणी प्राथमिक लहरी दिली आहे आणि या ठिकाणाहून निघाल्यावर गाभ्यातून बघा याची थोडीशी दिशा बदलली आहे या प्रकारे. दुय्यम लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवेश करू शकत नाही. गाभ्याचा बाह्य भाग द्रवरूप असल्याने या लहरी गाभ्यातून प्रवास करू शकत नाही. बघा, या ठिकाणी दुय्यम लहरी आहे आणि हा बाह्य गाभा द्रवरूप असतो. बघा, म्हणून हे दुय्यम लहरी गाभ्यातून प्रवेश करत आहे का? नाही. या ठिकाणी आपण लहरींबद्दल, भूकंप लहरींबद्दल माहिती बघितली आहे. समोर बघूया. या ठिकाणी आपला हा प्रश्न संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.